मी आज व्हिजिट केले होते द्वारकादास शामकुमार हडपसर ह्या ब्रांचला. तर इथे नवीन शोरूम निघाला आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, नवीन शोरूम ओपन झालेलं आहे द्वारकादास शामकुमारचं हडपसर ब्रांचमध्ये. आणि नवीन शोरूम ओपन झाल्यानिमित्ताने मी नवीन कलेक्शन आज तिथलं कवर केलेलं आहे लग्न कार्याच्या बस्त्याच्या निमित्ताने. आणि स्टॉक बघा, जस्ट आला होता, मी पण आले होते आणि स्टॉक पण आला होता. तर मला एक चान्स भेटला होता की नवीन कलेक्शन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा. आणि खूपच छान कलेक्शन आहे, लग्न बस्त्यासाठी एक नंबर आहे. अगदी 230 रुपयापासून सुरुवात आहे. आपण सिल्क साड्यांचंही आणि प्युअर सिल्कचंही आज कलेक्शन कवर केलेलं आहे. तोही व्हिडिओ लवकरच अपलोड होणार आहे आपल्या चॅनलवरती. जर त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
बघू शकता तुम्ही वेगवेगळे कलर.
हे 250 चे आहे.
250चे आहेत. ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याच्यात.
वा, मस्त. बघा, फुल पूर्ण डिझाईन आहे साडीवरती आणि डेली वेअर साठी एकदम छान आहे, मस्त आहे, अशी सॉफ्ट मध्ये आहे आणि प्राइस पण खूप कमी आहे, वॉशेबल आहे.
पूर्ण डिझाईन आहे. डेली वेअर साठी खूप छान आहे, यूज करू शकतो, वॉशेबल आहे. हो, प्राइस आणि आपल्याकडे 400ची साडी 250 रुपयालाच भेटेल.
400चे 250 ला. आणि त्याच्यामध्ये पॅटर्न्स पण बघा, भरपूर पॅटर्न्स आहेत.
त्याच्यामध्ये पॅटर्न वेगवेगळे, कलर डिझाईन वेगवेगळे येणार.
वा, मस्त.
बांधणी पॅटर्न मध्ये पण आहे.
ओके, बांधणी पॅटर्न मध्ये पण आहे 250.
हो, बांधणी पॅटर्न मध्ये पण आहे.
ते पण मग सिंथेटिक मध्येच आहे का?
सेन्सिटिव्ह मध्येच आहे. हे पण 400च्या 250 रुपयाला भेटणार आपल्याकडे. बघू शकता तुम्ही.
तर हा पण पहा, बांधणी पॅटर्न मध्ये पण छान असं 250 मध्ये तुम्हाला पॅटर्न मिळून जाईल.
ब्लाऊज पीस पण येणार.
मस्तच. तर ह्यामध्ये पण कलर्स आहेत तुमच्याकडे ना?
हो, आपल्याकडे प्रिंटेड मध्ये थोडीशी नाही का शाईन आहे, ह्याला वर्क केलेला आहे, थोडीशी लाईटली प्रिंट वर्क आहे.
260. आणि त्याच्यामध्ये थोडं वर्क केलेलं पण आहे.
बघू शकता, हा पदर आहे,
तर हे पहा, एकदम लाईट त्याच्यावरती वर्क पण आहे.
लाईट आहे. हा, आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार याच्यावरती, तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
आणि हे 260 ला प्राइस आहे ना? मस्त.
त्याच्यात कलर आहेत,
ओके, तर हे सगळे कलर्स आणि पॅटर्न्स पण तुम्हाला 260 मध्ये पाहायला मिळेल.
वेगवेगळी डिझाईन आणि कलर्स बघायला भेटेल त्याच्यात. खूप अशी सुंदर साडी येणार आहे, बघू शकता तुम्ही. ऑल ओव्हर प्रिंट, हा फ्लॉवर प्रिंट आहे
फ्लावर प्रिंट मध्ये ना, 300 मध्ये आणि
300 मध्ये आणि सिल्की सूत आहे.
सिल्क.
डेली यूज साठी खूप छान वापरू शकता तुम्ही.
लाईट वेट आहे एकदम.
हा, ब्लाऊज पण सुंदर आहे. 560 रुपयाची साडी 350 रुपयाला.
ओके, 350 ला 560.
फ्लॉवर प्रिंटच आहे ही पण. ह्याचं पण सूत सिफोन कपडा आहे हा.
हे बघा, ब्लाऊज असा येणार ह्याच्यात. पूर्ण all over sari flower print बघू शकता. 560 रुपयाची साडी 350 रुपयाला आहे फक्त.
560ची 350ला.
350ला.
मस्त.
खूप छान सूत आहे ह्याचं पण.
आणि लाईट वेट आहे, सॉफ्ट आहे एकदम, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे आणि ह्यातही भरपूर पॅटर्न्स, व्हरायटी, कलर्स तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतील.
लाईट वेट हो. व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर, वेगवेगळी डिझाईन, वेगवेगळी प्रिंट.
देण्या घेण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे हे,
बेस्ट ऑप्शन आहे. लग्न बस्त्यासाठी तुम्ही देऊ शकता.
देऊ शकतो.
475 ची साडी आपल्याकडे 250 ला इटालियन सिल्क बघू शकता तुम्ही.
वाव, मस्त.
खूप छान फ्लॉवर प्रिंट आहे.
इटालियन सिल्क मध्ये आहे हे पॅटर्न.
इटालियन सिल्क मध्ये येते हे कापड.
250ची साडी आहे ना ही?
हा,
मस्तच, पूर्ण फुल प्रिंट आहे.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे.
वाव,
ब्लाऊज पण असं सुंदर आहे.
सुंदर प्रिंटेड ब्लाऊज आहे
आणि हा प्रिंटेड ब्लाऊज, त्याच्यामध्ये तुम्हाला कलर बघा,
आणि अशी बॉक्स पॅकिंग पण असेल याच्यामध्ये.
बॉक्स पॅकिंगच आहे कलर त्याच्यामध्ये आणि वेगवेगळी डिझाईन, गिफ्ट वगैरे देऊ शकता तुम्ही.
लग्न बस्त्यामध्ये सुंदर व्हरायटी आहे, कलेक्शन खूप सुंदर आहे.
एकदम मस्त.
असं वाटत.
न्यू पॅटर्न आहे लहरिया. ह्याची प्राइस आहे 475, तर तुम्हाला 250 मध्येच भेटणार आहे.
ओके, 200 250 मध्येच फक्त.
हा हो,
इटालियन मध्ये आहे ना हे?
इटालियन मध्ये, इटालियन सिल्क आहे.
इटालियन सिल्क, पूर्ण लहरिया पॅटर्न आहे ना.
पूर्ण लेहरिया पॅटर्न आहे.
मस्त, एकदम छान आहे पहा. आणि फक्त 250 रुपये प्राइस आहे. आणि याच्यामध्ये कलर्स पण बघा, एकदम कलर्स पण छान आहेत
250 रुपये प्राइस.
रनिंग ब्लाऊज.
रनिंग ब्लाऊज आहे याच्यामध्ये
रनिंग ब्लाऊज मध्ये. आणि खाली कलर्स आहेत ना, हे बघा, हे एवढे सुंदर कलर्स आहेत त्याच्यामध्ये, एकदम छान कलर्स तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतील.
आणि खाली कलर्स आहेत. बघा, बघू शकता कलर.
तर हा सगळा कलर चार्ट पण तुम्ही बस्त्यासाठी यूज करू शकता किंवा तुम्ही असं डेली यूज साठी पण तुम्हाला वापरू शकता.
8 कलर.
हो, फ्लॉवर प्रिंट मध्ये खूप छान साडी आहे, बघू शकता तुम्ही. 630 रुपयाला आहे, पण आपल्याकडे डिस्काउंट मध्ये 330 रुपयालाच भेटणार.
अच्छा, 330.
हा,
हे पाहू शकता फ्लॉवर प्रिंट मध्ये आहे आणि डिस्काउंट मध्ये आहे. छान साडी आहे लाईट वेट मध्ये आणि देण्या घेण्यासाठी पण एकदम छान आहे.
हे पदरच आहे ना, पदर. हा पदर आहे, ऑल ओव्हर साडी आहे.
पूर्ण साडी अशी आहे ना.
हो, आणि हा ब्लाऊज आहे.
आणि हा ब्लाऊज,
हॅलो हॅलो, हा बोल ना.
त्याचे कलर
त्याच्यामध्ये काही काही वेगवेगळे पॅटर्न्स पण आहेत, बघू शकता.
वेगवेगळे पॅटर्न आणि कलर सेम प्राइस मध्ये.
सेम प्राइस मध्ये पण तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला मिळतील. तर तुम्ही असंही डिफरंट पॅटर्न्स पण घेऊन जाऊ शकता इथून.
आणि 470 ची साडी ही म्हणजे 895 ची साडी डिस्काउंट करून तुम्हाला 470 ला भेटणार आहे.
अच्छा,
बांधणी पॅटर्नच आहे हा पण.
माझ्याकडे 8 पीस आहे. 8.
हा पदर आहे, बघू शकता तुम्ही साडी खूप छान साडी आहे.
वा, साडी एकदम छान आहे, मस्त साडी आहे ही.
470 रुपयाला फक्त.
470 कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, मस्त.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
ह्यातही कलर्स आहेत.
ह्यात पण कलर आहे, हे बघा कलर बघू शकता तुम्ही. कलर पॅटर्न वेगवेगळे, design print same price.
same price मध्ये ना.
आपल्याकडे 1045 ची साडी 550 रुपयाला.
550 ला.
खूप छान सूत आहे, सिल्की सूत आहे
1045 ची बघा, तुम्हाला डिस्काउंट करून 550 ला मिळेल.
साडी. हा 550 ला
तर मार्केटमध्ये तर तुम्हाला ही साडी सेम 1000च्या रेंजमध्ये पाहायला मिळेल, पण द्वारकादास श्यामकुमार मध्ये ती 50% ऑफ मध्ये मिळेल.
पाहायला मिळेल. बघू शकता खूप अशी पण डिझाईन येते, खूप छान आहे.
आणि एकदम छान आहे बघा, पॅटर्न पण एकदम छान आहे,
डेली यूज साठी तुम्ही वापरू शकता, रफ अँड टफ काहीच होणार नाहीये कपड्याला.
मस्त. सिंथेटिक मध्ये लाईट वेट मध्ये आहे,
सेन्सिटिव्ह मध्ये आहे. हे बघा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे, सिफॉन आहे कापड.
प्रिंटेड आहे ना, सिफॉन.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला बघा कलर खूप सुंदर बघायला भेटणार तुम्हाला.
डिझाईन पण वेगळे
पॅटर्न, डिझाईन, प्रिंट वेगवेगळी, एकच प्राइसची आहे ते.
ओके, मस्त.
थांबा, अजून एक पॅटर्न आहे आपल्याकडे. 1425 रुपयेवाली साडी अरमानी ब्रासो 750 रुपयाला भेटणार तुम्हाला.
अरमानी ब्रासो मध्ये.
हो,
मस्त.
खूप छान पॅटर्न आहे, बघू शकता तुम्ही.
1400ची 750 मध्ये तुम्हाला मिळेल. अरमानी ब्रासो असं पॅटर्न आहे, मस्त.
अरमानी ब्रासो फ्लॉवर प्रिंट आहे,
दिसायला पण छान आहे एकदम.
दिसायला पण छान. हे बघा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार आहे, खूप सुंदर ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही.
हो, आणि ब्लाऊज पण मस्त आहे त्याचा. आणि त्यातले कलर्स आहेत ना.
ह्याच्यामध्ये कलर्स आहेत, खूप छान, खूप सुंदर लाईट वेट कलर आहेत.
मस्त. 750 ला म्हणलात ना.
750 रुपयाला फक्त आणि फक्त 750 रुपयाला. 1425 रुपयाची साडी 750 रुपयाला तुम्हाला. बघू शकता तुम्ही, सिफॉन मध्ये आहे.
हे आता आलेला माल आहे ना जस्ट.
हा जस्ट आलेले,
तर हे बघू शकता, आता जस्ट ओपन केला त्यांनी.
जस्ट ओपन केलेला आहे. अजून एक व्हरायटीज आहे तुम्हाला. सिफॉन कपडा आहे, 745 ची साडी 390 रुपये मध्ये.
वाव, मस्त.
खूप सुंदर साडी आहे, फ्लॉवर प्रिंट आहे, बघू शकता तुम्ही.
बघा एकदम छान साडी आहे, डिझाईन पण खरंच छान आहे याची.
हे बघा पदर पण वेगळा आहे आणि बघू शकता तुम्ही, खूप छान साडी आहे, कपडा पण सिफॉनचा आहे. खूप छान डेली वेअर साठी तुम्ही.
वाव, मस्त, एकदम छान आहे. लाईट वेट मध्ये, पर्पल मध्ये ना, पर्पल कलर मध्ये.
हा ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे
आणि हे सगळे कलर्स आहेत त्याच्यामधले ना.
कलर आहेत त्याच्यामध्ये बघा, खूप छान लाईट वेट कलर आहेत.
हा, मस्त.
वेगळी व्हरायटीज बघायला मिळेल तुम्हाला बांधणी पॅटर्न मध्ये. तुम्ही बघू शकता, खूप छान आहे डेली वेअर साठी बांधणी पॅटर्न आहे.
बांधणी पॅटर्न.
हो.
हा, मस्त. हे बघा तुम्ही, बांधणी पॅटर्न मध्ये अगदी नवीन व्हरायटी आहे आणि खूप लोकांना असा बांधणी पॅटर्न आवडतो.
बांधणी पॅटर्न मध्ये आणि कापड पण सिफॉन आहे, एकदम
एकदम स्मूथ आहे. मध्ये.
हो.
ब्लाऊज पण बघा.
ब्लाऊज बघा, contrast blouse आहे.
blouse आहे तुम्हाला याच्यावरती. आणि कितीला आहे हे म्हणलं?
या साडीची प्राइस आहे ना, मार्केटमध्ये 745 आहे, तुम्हाला फक्त आमच्याकडे 390 रुपयाला मिळणार.
390. ओके. आणि हे कलर?
390 मध्ये बघा, खूप छान कलर्स पण आहेत त्याच्यात. सात कलर आहेत त्याच्यामध्ये.
मस्त. हा रेड कलर आहे, हा पर्पल आहे.
रेड, Purple, green, bottle green, navy blue colour, मरून.
सुंदर colour. मस्त.